योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योगाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मिन्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. नमस्कार. Gharcha Vaidya चॅनलमध्ये मी सुजाता गानू टिकेकर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज की नाही मी आपल्याला बैठक स्थितीतील अजून एक आसन गोमुखासन हे कसं करायचं ते दाखवणार आहे आणि त्याचे काय काय फायदे होतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. गोमुखासन, गोमुख म्हणजे गायीचं मुख, या आसनामध्ये गायीच्या मुखासारखी आपल्या शरीराची अवस्था आपण करत असतो, म्हणून याला गोमुखासन असं म्हणतात. फार प्राचीन काळी गोमुखासनामध्ये अनेक सिद्धिपुरुष किंवा अनेक ऋषीमुनी हे तप करत होते, म्हणजे हे ध्यानात्मक पण आसन आहे. आता आपल्याला योगशास्त्रामध्ये याचे काय काय फायदे होतात हे मी तुम्हाला सांगते. गोमुखासन केल्यामुळे आपल्या हातापायांचे स्नायू हे बळकट होतात. त्याचप्रमाणे स्त्री आणि पुरुष दोघांनीही आसन नियमित केल्यामुळे मधुमेही आणि मूळव्याध ज्यांना असेल त्यांनी त्यांचे हे त्रास दूर व्हायला मदत होते. मधुमेहींची शर्करा नियंत्रित होते, त्याचप्रमाणे मूळव्याधीचा त्रासही कमी होतो. पुरुष आणि स्त्री दोघांनाही लैंगिक सुखाचं समाधान मिळवण्यासाठी रोज नियमित गोमुखासन त्यांनी करावं. तुमच्या बगलेमध्ये जर गाठ झाली असेल तरी सुद्धा ती गोमुखासनाने कमी व्हायला मदत होते. तुमचे त्वचारोग, कोड, कोडावरती गोमुखासन हे सातत्याने रोज केलं तर कोड कमी व्हायला मदत होते.
तुमच्या पोटऱ्यांचं जो आकार आहे तो व्यवस्थित बांधेसूद व्हायला मदत होते. गुडघेदुखी जी असेल, अकाली गुडघेदुखी हल्ली 40 नंतरच सुरू होते, तर ही गुडघेदुखी कमी व्हायचं सामर्थ्य गोमुखासनामध्ये आहे. त्यामुळे गोमुखासन हे सर्वांनी नियमित करावं. गोमुखासनामुळे वीर्यवृद्धी पण पुरुषांची होते, शुक्राणूंची संख्या वाढते. असे गोमुखासनाचे अनेक विविध फायदे आहेत. आता गोमुखासन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला साधी मांडी घातलेली आहे, मी पद्मासन सोडलं. आता मी डावा पाय जो आहे तो डाव्या पायाची मांडी, उजव्या पायाची मांडी डाव्या पायावर घेते. सुरुवातीला मी उजव्या बाजूने दाखवते. हे बघा, मांडीवर मांडी, गुडघ्यावर गुडघा. सुरुवातीला येणार नाही पण आपण प्रयत्न करायचा. आणि हे दोन जे आहेत ते गाईचे कान, अशी स्थिती झाली आहे बघा आपल्या पंजाची, बरोबर. आता जी मांडी आपण वर ठेवलेली आहे, आता उजव्या पायाची मांडी वर आहे, तो हात वर घ्यायचा, सावकाश कोपरात दुमडून खांद्यापाशी, आणि दुसरा हात हाताने हा हात पकडायचा प्रयत्न करायचा. आता मी तुम्हाला पाठ करून दाखवते म्हणजे कळेल. हे बघा, उजव्या मांडीवर मी डावी मांडी घेतली आणि हे बघा, हे माझे पाय अशी स्थिती झाली, मांडीवर मांडी, गुडघ्यावर गुडघा. आता जो पाय वरती आहे, जी मांडी वर आहे, तो हात वर घेतला. 1, 2, खांद्यापाशी 3, अशी स्थिती. आता पुढून तुम्हाला दाखवते. 1, 2, 3, 4. छातीवर ताण येतो, पोटऱ्यांवर ताण येतो, मांडीवर ताण येतो. सरळ बघायचंय, संथ श्वसन. सावकाश हात वर खाली, मांडी बदलली. आता डावी मांडी, मांडीवर मांडी.
अशा पद्धतीने संथ श्वसन. एकदा डावी मांडी वर घेऊन, एकदा उजवी मांडी वर घेऊन अशा पद्धतीने हे आसन करता येतं. या आसनामुळे काय होतं तर तुमच्या हातापायांचे स्नायू बळकट होतात. त्याचप्रमाणे तुमच्या हिप्सची चरबी, मांडीची चरबी कमी व्हायला मदत होते, पोटऱ्यांचीही चरबी कमी व्हायला मदत होते. अशा प्रकारे तुम्ही गोमुखासनाचे मी तुम्हाला सुरुवातीला फायदे सांगितलेले आहेतच, ते फायदे तर होतातच, पण तुमचा शेलाटी बांधा व्हायला मदत होते. तेव्हा ज्यांना आपली फिगर मेंटेन करायची आहे त्यांनी रोज गोमुखासन करावं. सुरुवातीला 5 सेकंद कालावधी, हळूहळू कालावधी वाढवावा, एकदम वाढवू नये, एकदम ताण घ्यायचा नाही. आता आणखीन एक तुम्हाला सांगते, तुमचं उजव्या बाजूने दोन्ही हात पकडले जातील, डाव्या बाजूनी त्याला प्रॅक्टिस करायला लागेल. जे डावखुरे असतील त्यांचे डाव्या बाजूने जातील, जे उजवेखुरे असतील त्यांचे उजव्या बाजूने. पण एका साईडने तुमचे दोन्ही हात एकमेकांमध्ये बरोबर धरता येतील, पण दुसऱ्या बाजूने काही वेळा धरले जात नाही. तर प्रयत्न करायचा, प्रयत्न शैथिल्य हे आवश्यक आहे. त्यामुळे योगामध्ये स्थिरम सुखम आसनम, जी स्थिती तुम्ही आसनाची घ्याल ती स्थिर ठेवायची आहे आणि त्यामध्ये संथ श्वसन करायचे आणि जास्तीत जास्त ते आसन टिकवायचं आणि शरीर आणि मनाला विश्रांती द्यायची आहे. त्या प्रत्येक भागाला विश्रांती द्यायची आपण. अशा पद्धतीने गोमुखासन हे मधुमेहींनी, मूळव्याध झालेल्यांनी जरूर नियमित करावं. त्याचप्रमाणे सर्व स्त्री पुरुषांनी 14 वर्षाच्या पुढे आणि 100 वर्षापर्यंत कोणीही रिकाम्या पोटी गोमुखासन करू शकतं. कालावधी हळूहळू वाढवता येतो. तेव्हा लक्षात आली का ही माहिती तुमच्या? अजून एक तुम्हाला सावधानता सांगते, ज्यांची गुडघ्यांची ऑपरेशन झालेली आहे, ज्यांना गुडघे वाकवता येत नाहीत त्यांनी मात्र हे आसन करू नये. पोटाची ज्यांची, हार्टची ज्यांची ऑपरेशन होऊन जर का नुकतीच झाली असतील तर त्यांनी लगेच गोमुखासन करू नये, डॉक्टरी सल्ल्याने करावं. पण ऑपरेशन शस्त्रक्रिया होऊन बराच कालावधी लोटला असेल, 2-3 वर्ष झाली असतील तर तुम्ही हे आसन करायला हरकत नाही. अशा पद्धतीने गोमुखासन हे बैठक स्थितीतलं आसन आहे. यामध्ये आपण उज्जयी प्राणायामही करू शकतो, त्याची माहिती मी तुम्हाला प्राणायामाच्या सदरामध्ये देणार आहेच. पण आता तुम्हाला गोमुखासन कसं करायचं ते कळलं ना?
Gomukhasana आपल्या शरीराची गायीसारखी आपण गोमुख म्हणजे गायीच्या तोंडासारखी आपली स्थिती आपण करतो. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली आहे आणि तुम्ही करू शकता. पुन्हा एकदा मी दाखवते. 1, 2, 3, 4. संथ श्वसन, नेहमीच श्वसन. नजर स्थिर ठेवायची. आसन सोडताना 1, 2, 3, 4. मग तुम्हाला कळलं ना गोमुखासन कसं करायचं ते? सर्वांनी गोमुखासन करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला आहे तेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि माझं हे पुस्तक परिपूर्ण योगासन हे जे पुस्तक आहे ना, ते मी तुम्हाला आता परत एकदा दाखवते. परिपूर्ण योगासन या पुस्तकामध्ये गोमुखासनासंबंधी अगदी सविस्तर माहिती मी दिलेली आहे. तेव्हा तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी फोन नंबर बघा 9860072204. मंडळी, वाचाल तर वाचाल, तेव्हा संग्रही ठेवा परिपूर्ण योगासन आणि योगा नियमित करा. आपल्या शंकांचं स्वागतच आहे, त्याचप्रमाणे आपल्या अभिप्रायांची सुद्धा अपेक्षा आहे. तेव्हा तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Gharcha Vaidya पहा, योगा करा, आनंदी सुदृढ रहा. नमस्कार.